जागतिक पातळीवर रोटरीनं सामाजिक क्षेत्रामध्ये आपली सेवाभावी वृत्ती कायम जोपासली आहे. ही सेवाभावी वृत्ती निश्चितच माणसाला प्रेरणा देणारी आहे. समाजातील गरीब, दुर्लक्षित, पीडित, गरजूंना शोधून मदत करणारी सेवाभावी संस्था म्हणजे रोटरी होय, असे प्रतिपादन आमदार प्रवीण स्वामी यांनी केलं आहे. मुरुम येथील रत्नमाला मंगल कार्यालयात रविवारी दिनांक 27 जुलै रोजी आयोजित रोटरीचा पदग्रहण सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील होते. प्रमुख अतिथी उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी, पदग्रहण अधिकारी सहाय्यक प्रांतपाल प्रदीप मुंडे, लातूरचे सहाय्यक प्रांतपाल श्रीराम देशपांडे, रोटरीचे नूतन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अप्पासाहेब सूर्यवंशी, नूतन सचिव कलाप्पा पाटील, माजी अध्यक्ष कमलाकर मोटे, सचिव सुनील राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी दीप प्रज्वलन आणि कुंडीतील रोपट्याला पाणी घालून मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी सौ अलका नंदकिशोर लोहिया कोथळीकर यांच्या सौजन्यानं 5 गरीब महिलांना शिलाई मशीन, 10 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, 5 स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना पुस्तक संचाचं मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. याप्रसंगी नूतन सदस्यांचा मान्यवरांच्या हस्ते रोटरीची पिन लावून सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष सूर्यवंशी यांनी पुढील वर्षभरातील नियोजन आणि उपक्रमाचा संकल्प करून माझ्या बोर्ड ऑफ डायरेक्टरची ओळख करून देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार घडवून आणला. याप्रसंगी ॲडव्होकेट उदय वैद्य यांना नोटरी लायसन्स आणि कुमारी श्रावणी सूर्यवंशी हिचा वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी सत्कार केला. प्रदीप मुंडे मार्गदर्शन करताना म्हणाले, समाजातील वंचित आणि दुर्बल घटकांचे हित जोपासण्यासाठी रोटरी क्लब सारखी संस्था जगभर काम करते, ते अत्यंत कौतुकास्पद स्वरूपाचे आहे. त्यांनी रोटरीच्या प्रांतपाल यांचा शुभ संदेश वाचून पुढील नूतन कार्यकारिणीला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सहाय्यक प्रांतपाल श्रीराम देशपांडे यांनी रोटरीत काम करताना जो आनंद मिळतो तो आनंद इतर दुसऱ्या कुठल्याही कामापेक्षा निश्चितच मोठा असतो. रोटरीत मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतात, जे आयुष्यभर जोपासले जातात. गोविंद पाटील, डॉक्टर विजयानंद बिराजदार, डॉक्टर नितीन डागा, डॉक्टर महेश स्वामी, उल्हास घुरघुरे, धनराज मंगरुळे, प्रकाश रोडगे, कलैया स्वामी, अप्पासाहेब पाटील, उदय वैद्य, भूषण पाताळे, मल्लिकार्जुन बदोले, शरणप्पा धुम्मा, राजेंद्र वाकडे, शिवकुमार स्वामी, बबनराव बनसोडे, अमित पोद्दार आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी केले. सूत्रसंचालन संतोष कांबळे तर आभार कलप्पा पाटील यांनी मानले. शहर आणि परिसरातून विविध क्षेत्रातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. Gtv Marathi जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.